नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, राज्यातील सर्व शाळांसाठी आणि शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, म्हणजे एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. त्यासंबंधी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, काय पत्रक आहे. राज्यातील विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणी व अद्ययावतीकरण करण्याची कारवाई करण्याबाबत. राज्यातील इयत्ता पहिली ते 12वीमधील विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणी आणि अद्ययावतीकरणाचे काम करण्यासाठी गटसाधन केंद्र CRC 2 प्रमाणे एकूण जिल्ह्यात 26 आधार नोंदणी संच महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत गटसाधन केंद्र उपलब्ध करून देण्यात येण्यात आलेले आहे. शासनाने गटस्तरावर उपलब्ध करून दिलेल्या आधार नोंदणी संचद्वारे विद्यार्थ्यांची आधार नोंदणी व अद्ययावतीकरण कामकाज करण्यासाठी 26 आधार ऑपरेटरची सेवा उपलब्ध करून घेण्यात आलेली असून ITI limited Mumbai व बेन्सिल लिमिटेड दोन्ही संस्थांना आधार संच हाताळणीकरता मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात आले. अद्याप अनेक विद्यार्थी आधार नोंदणीकृत नसल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच सरळ प्रणालीमध्ये आधार नोंदणीमध्ये त्रुटी असल्यामुळे मिसमॅच होत आहेत. प्रत्येक गटस्तरावर प्रत्येकी 2 आधार नोंदणी संच उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सदर आधार नोंदणी संच यांचा उचित उपयोग करण्याकरता खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शाळांनी आधारबाबतची संख्यात्मक माहिती प्राप्त करून घेण्यात यावी. उदाहरणार्थ आधार नोंदणी न झालेली विद्यार्थी संख्या, आधारमध्ये दुरुस्त करायची विद्यार्थी संख्या इत्यादी प्रकारची माहिती प्राप्त झाल्यानंतर कामाच्या व्याप्तीनुसार आधार नोंदणी अद्ययावतीकरणाचे केंद्र निश्चित करण्यात यावे. सदर केंद्र निवडतेवेळी पुढील बाबी विचारात घेण्यात याव्या. भौतिक सुविधा, सदर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना येण्याकरता पक्का रस्ता, शाळेच्या परिसरामध्ये इंटरनेटचे नेटवर्क असणे इत्यादी बाबी विचारात घेऊन शाळेची निवड करण्यात यावी. तसेच सदर केंद्रावर नजीकच्या कोणकोणत्या शाळांमध्ये विद्यार्थी आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाच्या कामकाजासाठी येणार आहेत अशा शाळा निश्चित करणं आवश्यक आहे. शासनाचे विद्यार्थी लाभाच्या योजना लाभ सर्व विद्यार्थ्यांना मिळणं आवश्यक आहे. आधारबाबतची कारवाई प्रलंबित राहिल्यामुळे कोणत्याही विद्यार्थी शिक्षण विभागाकडील योजनेच्या लाभामुळे वंचित राहणार नाही. याकरता उक्त मुद्दा क्रमांक 1 ते 3मध्ये नमूद केल्यानुसार उचित कारवाई करून त्वरित आधारविषयक सर्व प्रलंबित आणि दुरुस्तीविषयक कामकाज पूर्ण करून घेण्यात यावं. सोबत तालुकाने आधार ऑपरेटरची यादी व संपर्क क्रमांकाची माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपला समजलं असेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.